ऑपरेशन सिंदूर राबवणाऱ्या आपल्या वीर जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नागपूर जिल्ह्यातील सावनेर इथं आज आयोजित केलेल्या तिरंगा यात्रेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे सहभागी झाले. खापरखेडा आणि आजूबाजूच्या परिसरात ही यात्रा आयोजित करण्यात आली होती. या यात्रेत नागरिकही मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. देशभक्तीचा संकल्प घेत नागरिकांच्या ऐक्याचं दर्शन या यात्रेत घडलं. पाकिस्तानला धडा शिकवून भारतीय सैन्यानं आपलं सामर्थ्य दाखवून दिलं. तसंच आत्मनिर्भर भारताची झलकही या निमित्तानं पाहायला मिळाली असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. भारतानं आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया या अंतर्गत निर्मिती केलेल्या शस्त्रास्त्रामुळे विजयश्री प्राप्त केली. संपूर्ण जगानं आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडियाची शक्ती बघितली असं सांगत भारताच्या या लष्करी क्षमतेची मागणी आता भारताकडे होत आहे असं फडणवीस यांनी सांगितलं.
आपला जो वॉर डॉमिनन्स आहे, या संपूर्ण युद्धामध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला, ऑपरेशनमध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला, हा वॉर डॉमिनन्स आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया अशा प्रकारच्या शस्त्रांमुळे आपण करू शकलो. 2014 साली जेव्हा देशाचे प्रधानमंत्री मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत म्हणायचे, त्यावेळेस लोकांनी तो जुमला आहे असं म्हटलं, पण आज तो आत्मनिर्भर भारत आपण बघितला, ते मेक इन इंडियाची पॉवर आपण बघितली आणि आता तर जग म्हणतंय ही शस्त्रास्त्र आम्हाला द्या, हे भारताने करून दाखवलं.
तिरंगा यात्रा या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची, ही यात्रा कोणा पक्षाची नाही आहे, ही सर्वसामान्य जनतेची आहे. आणि मला विश्वास आहे की भारतीय सेनेच्या मागे देश उभा आहे, भारतीय सेनेच्या मागे भारताची जनता उभी आहे, मोदींच्या मागे जनता उभी आहे. आणि म्हणून ही तिरंगा यात्रा संपूर्ण देशभर, महाराष्ट्रभर आणि अत्यंत उत्साहाने निघत आहे. नागपूरची यात्रा ही ऐतिहासिक आहे. या यात्रेमध्ये हजारो लोक सहभागी झालेले आहेत आणि यात्रेच्या माध्यमातून आमचं संपूर्ण समर्थन दहशतवाद्यांना बिमोड करण्याकरता घेतलेल्या मोदींच्या निर्णयाच्या पाठीशी आहे.